एकत्र येतो रंग, एकत्र होते मन. घराला रंग देण्याची वेळ म्हणजे फक्त भिंती रंगवण्याचा कार्यक्रम नसून ती एक संधी असते. संपूर्ण कुटुंब एकत्र येतं, हसतं, गप्पा मारतं आणि एकमेकांना नव्याने ओळखतं. परिवारातील सगळ्यांचा हातभार लागतो तेव्हा भिंतीवर फक्त रंग नाही तर आठवणींचे रंगही चढतात. एखादी भिंत रंगवताना जुन्या आठवणींची गोष्ट निघते. हे क्षणच असतात जे माणसांना खऱ्या अर्थाने घरकुल बनवतात.
खरंच फोटो छान आहे इथे.
खरंच.
ए, लास्ट सेल्फी काढूया का आपण इथे? आता तर निघालंय.
रंग लावताना संवाद वाढतो, मोठ्या गप्पा होतात, एकमेकांच्या मदतीने काम सुकर होतं, आपणातील अहम कमी होतो आणि प्रेमाने केलेली मजा अधिक जास्त काळ समाधान देऊन जाते. काम संपलं तरी नात्यांना नवीन सुरुवात मिळते. एकत्र केलेल्या श्रमाने घराच्या भिंती नव्हे तर नात्यांचे रंगही उजळतात. त्यामुळे हातातील मोबाईल काही काळ बाजूला सरतात व मन कायमची एकत्र येतात. घर एकत्र रंगवलं की ते फक्त सुंदर दिसत नाही तर कुटुंबाचं नातं आणखीन घट्ट होतं. रंगाच्या प्रत्येक थेंबात प्रेम, आठवणी आणि आपलेपणाचे रंग मिसळलेले असतात, जे कोणत्याही रेडीमेड पेंट्समध्ये मिळणार नाहीत. चला, आपण फक्त घर नव्हे तर नातंही रंगवूया.
Done.
Done. Done.
Done. Done. It's done.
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 काय लंडन लावली रे?
अरे पेंटिंग.